त्यांना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सर्वांना तुम्हाला सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वामी स्वागत आहे तर आपल्या येणारा स्वामी पुण्यतिथीचा काळ हा फार फार दुःखाचाच चास असतो परंतु तसा एक सुखमयही असतो कारण स्वामी महाराज काही असे फार आपल्याला सोडून गेलेले नाहीये त्या दिवशीचा फक्त त्यांना सृष्टीचा नियम असतो त्यांचं कार्यसिद्धी संपली ते म्हणून ते आकडकोडमधून ते समाधी लीन झाले परंतु आपण ज्या सेवामार्फत स्वामी महाराजांना बोलवतो तर स्वामी महाराज निश्चितच आपल्या हाकेला धावून येतात तर या काळात आपण सारा अमृत गुरुचरित्रही जसं पारायण करतो तसं तुम्ही श्री शिवलीला अमृतचंही पारायण आहे बघा अकरा पारायण करा सात पारायण करा एकवीस पारायण करा आठ तारखेपासून ही पारेंगे, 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 सेवा करायची आहे तर बघा तुम्हाला जर पारायण करायचं जमत नसेल तर ह्यातला अकरावा अध्याय वाचायचा रोज वाचायचा म्हणजे आठ तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत एक अध्याय वाचला तरी काही हरकत नाही ह्याला नियम काय ब्रह्मचारी पाळायचं अंग काळ वस्त्र घालायचं नाही परण वर्ज करायचं कोणाचं खायचं नाही आणि ह्याला बघा गादीवर वगैरे झोपायचं नाही असं काही नाही गादीवर झोपू शकतात फक्त आपण ब्रह्मचर्यात्र पाळायचं असते एवढं करा शुलीला अमृत म्हणजे आपल्या संपूर्ण संकटाचं निवारण करणारा आणि स्वामी समर्थ महाराजांचा शंभू शिवशंकर आराध्य दैवत आहे शंकराला अनुसरून जी काही सेवा करतो ती प्रचंड लाभ लाभायक असतो जर तुमचा प्रश्न सांगतो तुमच्या घरात डोक्यावर कर्ज असेल तुमचा मुलगा जर दारूप येत असेल तुमचा मिश्च दारू पयेत असेल तुमच्या घरातील तुमचा वडील भाऊ किंवा धीर वगैरे कोणी खूपच व्यसनादिंदाच्या मार्गी लागले असेल वाईट मार्गाला लागले असेल कुणाला सट्टेबाजीचा नाद असेल म्हणजे ते काय विचित्र नाद असतो धुम्रपांचा नाद असतो ह्यातून बरं बाहेर पाडायचं असेल तुमच्या घरात जर मुलांचे लग्न होत नसतील लग्न झालेत पण त्यांना मूल होत नाही मुलं झाल्यात फक्त मुली जन्माला आले तिथं मूल होत मुलगा होई होत नाही आहे दुसरी गोष्ट नवरापे गुरची पाडणे इकोपाला जाऊन जर ते तलाक या गोष्टीपर्यंत पोचले असतील ससू सुन्याची पटत नाही मायाची पटत नाही जावाजवळांची पटत नाही ननंद भाऊजीचे पटत नाही नवराबाई पटत नाही पण आपले घर नाही राहायला आपण खूप प्रयत्न करतोय आपल्याला पैसे कमवतोय पण अखेरपर्यंत आपले पैसे पर ते संपले जातात खरं आपला दहा हजार पण आपला खर्च वीस हजार होतोय हे कळत नाही आपल्याला असं का होते मग ते परत दहा हजारचे व्याज होते असं करत करत आपल्या डोक्यात कर्जाचा डोंगर झालाय आपल्यालाही कळत नाही मग आपण काय करायचं अशा वेळेस तर स्वामी महाराजांच्या सेवा करायचे म्हणजे आतळ्या आपल्या समोर पैसे ते देणार आहेत का तर नाही हो पण तुम्ही जे काही कष्ट करताय ना त्या कष्टालाच तुम्हाला आध्यात्मिकचा जोडगा देणार आहेत आणि तेच तुमचे पुरवटी पैसे कसे येतात तुमच्या डोक्यात चार रुपयेचे रिंग झाले ते कुठून कसे फेड स्वामी हे सांगू शकत नाही कोण कसं हाकेला धावणे येते हेही करणार नाही तुमच्या घरात मी जे जे प्रश्न मगाशी सांगले त्याचे त्याचे कसे निवारण होते हेही तुम्हाला कळणार आहे म्हणजे निश्चितच तुम्ही हा का साप्ताहिक का शिवलीला अमृतचे पठण नक्की कराल ह्याची आशा आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते थोडाच आहे पण खूप लाभदायक देणार आहे तुम्ही चुकू नका ही सेवा खूप सेवा प्रचंड लाभदायकची सेवा आहे परमपूज्य गुरुमावलीने आपल्याला सिद्धमयी करून दिलेल्या सेवा असता त्या सेवा तुम्ही जर चुक तुम्हाला कसलाही मेवा मिळणार नाही ना, तुम्हाला जर भक्तीचा मेवा खायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे सणासुदीला सेवा ह्या केल्याच पाहिजे वेळ काळ म्हणू नका तुम्ही पहाडे उठा पहाडेचं वाचन करा मी म्हटलं ना तुम्हाला जर संपूर्ण अध्याय जमत नसेल तर रोज अकरा आठ तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत अकरावा अध्याय रोज एक अध्याय वाचला तरी संपूर्ण पुण्यही मिळणार आहे फक्त काळा वस्त्र परा नवर्ज करा पहिल्या दिवशी संकल्प करा तुमची इच्छा काय असेल ते मागा बस एवढं करा काही होत नाही सगळं पारायणाची तुम्हाला महती मिळून जाईल तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा लाईक एक छोटीशी श्री स्वामी समर्थ ओम नम शे अशी कमेंट करा शेजारी बेल लायकन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पहिल्यानं पोहोचले जातील असे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील काही तोडग्या असतात स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा असतात त्या तुम्हाला सगळ्या समजून जातील तुमच्याकडून सेवा चुकल्या नाही जातील ह्या व्हिडिओमार्फत सगळ्या माहिती तुम्हाला स्वामी समर्थांची मिळाली जाणार आहे काही तोडके असतात तेही तुम्हाला मिळली जाणार आहे तर आजचा आपला व्हिडिओ इथंच सांभाळते अवधू तर चिंत श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वा जय जय स्वामी समर्थ झालेली सेवा स्वामीचरणी रुजू